Hello friends, welcome back. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे पैठणीचे भव्य प्रदर्शन. हे चालू आहे माणिकपूरला. येवले येथील सुप्रसिद्ध शिवशाही पैठणी घेऊन आली आहे. भव्य असं पैठणी प्रदर्शन. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पैठणी बघायला तसेच खरेदी करता येणार आहेत. हे चालू आहे माणिकपूरला 4 आणि 5 ऑक्टोबर, 2 दिवस आहे. आज शेवटचा दिवस आहे. सो तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पैठणी साड्या बघायला मिळणार आहेत, त्याचप्रमाणे खरेदी करता येणार आहेत. तुमच्या साडी लवर मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल आणि त्यांना त्यांची खरेदी करता येईल. चला तर मी तुम्हाला दाखवते इथे कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. इकडे तुम्हाला सेमी पैठणीच मिळणार आहेत बघायला. त्याचप्रमाणे हँडलूम साड्याच तुम्हाला इथे बघायला मिळणार आणि खूप साऱ्या कलर्समध्ये ह्या अवेलेबल आहेत. ही जी आहे ती सेमी पैठणी आणि ह्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आहे. प्रत्येक डिझाईनमध्ये खूप सारे कलर चॉईस तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहेत. त्याचप्रमाणे डिझाईनसुद्धा खूप अप्रतिम अशा आहेत. सो नक्की तुम्ही व्हिजिट करा. हे बघा, बघू शकता किती सुंदर डिझाईन्स आहेत साड्यांच्या. फक्त तुम्हाला इथे साड्याच मिळणार आहेत असं नाही, तर तुम्हाला साड्यांपासून बनवलेले ड्रेससुद्धा मिळणार आहेत. इथे मोठ्यांसाठी तसेच लहान मुलांचे ड्रेस इथे अवेलेबल आहेत. जे बनवलेले फ्रॉक आहेत ते खूप सुंदर आणि क्यूट वाटत होते. कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहेत. हे गर्ल्सचे फ्रॉक आहेत आणि हे 1 वर्षापासून ते तुम्ही 8 ते 10 वर्षापर्यंत सगळे अवेलेबल आहेत. आणि ह्यांची रेंज आहे 500 ते 800 रुपयापासून हे स्टार्ट होतात. खूप सुंदर आहेत आणि खूप छान कलर होते. बघू शकता किती सुंदर कलर आहेत. सो तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही नक्की इथून व्हिजिट करून हे खरेदी करू शकता. दिवाळीसाठी खास असे. आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला वेगवेगळ्या ॲसेसरीजसुद्धा बघायला मिळतील. हँडबॅग ज्या आहेत त्या खूप अप्रतिम आणि सुंदर वाटत होत्या. खूप छान कॉम्बिनेशन होतं आणि अगदी वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या आहेत. छान असा पैठणीचा वापर करून ह्या छान छान अशा पर्स वॉलेट्स बनवले आहेत. खूप सुंदर आहेत आणि अप्रतिम असे वाटत होते. खूप हेवीमधले होते. त्याचप्रकारे तुम्हाला इथे टोपीसुद्धा बघायला मिळतील. ह्या ज्या लग्नामध्ये किंवा आपल्या पारंपरिक पोशाख आहे जो टोपी, तो सुद्धा इथे तुम्हाला अवेलेबल होणार आणि खूप सुंदर आहे. नक्की एकदा तरी व्हिजिट करा आणि आजचा शेवटचा दिवस आहे, तुम्ही व्हिजिट केला तर तुम्हाला खरेदी करता येईल. प्युअर सिल्क पैठणीसुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. खूप सुंदर अशा ह्या सिल्क पैठणी आहेत आणि यामधले रंग बघाल तर इतके अप्रतिम वाटत होते. हे बघा, ते ओपन करून दाखवतात आपल्याला. खूप सुंदर आणि अप्रतिम अशी साडी होती. त्यामध्ये इतके सारे रंग आहेत, ते बघू शकता तुम्ही. जी आहे ती सेमी पैठणी आहे, ती सुद्धा खूप सुरेख वाटत होती. काठ बघू शकता तुम्ही, याचा पदर बघू शकता किती सुंदर आहे.
तसेच तुम्हाला इथे डिस्काउंट कलेक्शनसुद्धा बघायला मिळणार आहे आणि ते 800 रुपयापासून 1,500पर्यंतच्या साड्या आहेत. ह्या समोर आहेत त्या हजाराच्या आहेत आणि ह्या आहेत त्या 1,500च्या आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो नक्की व्हिजिट करा. Thank you so much for watching.